श्री अधिक मास महात्म्य. अधिक मास म्हणजे जास्तीचा महिना, यालाच मलमास, धोंडा मास असे संबोधतात. दर तीन वर्षानंतर म्हणजे बत्तीस महिने सोळा दिवसांनी हा अधिक मास येतो. अधिक महिन्यात सूर्यसंक्रमण नसते म्हणून यास मलमास असेही म्हणतात. धार्मिकदृष्ट्या मलमासास विशेष महत्त्व आहे. या मासाचा स्वामी पुरुषोत्तम मुरलीधर आहे. विवाह, उपनयन, चौल, देवप्रतिष्ठा, देवदर्शन, तीर्थयात्रा, ग्रहारंभ आदी कार्ये या महिन्यात निषिद्ध आहेत. श्रीकृष्ण भक्ती, तीर्थस्नान, दानधर्म, उपवास इत्यादी व्रतांचे या महिन्यात आचरण करावे. त्याने मनास सुख, शांती व समाधान याचा सनद लाभ होतो. या महिन्यात रोज सायंकाळी देवापुढे नित्याने दिवा लावण्याचा प्रघात आहे. महिन्याच्या शेवटी दीपपूजा करून तो ब्राह्मणास दान देतात. शक्यतो एकच वेळ मौन भोजन करण्याची प्रथा या महिन्यात आढळते. अधिकतम प्रिय वस्तूचा या महिन्यात त्याग करावा. त्याग करण्याची ही वस्तू खाण्याची किंवा वापरातील असावी. अन्नदानास या महिन्यात विशेष महत्त्व आहे. तुपात तळलेले तेहतीस अनारसे ब्राह्मणास वा जावयास दान करण्याची प्रथाही आढळते. असे दान जावयास केल्याने त्याचे बारापट पुण्य लाभते. बत्तासे, सुपाऱ्या, नारळ, फळ अशा स्वरूपाच्या तेहतीस वस्तू घेऊन त्यांचे दान करतात. मोदकासारखे पुरण दिंड करून त्यास मित्रास भोजन देण्याची पद्धत आढळते. दान करावयाच्या वस्तूचे प्रारंभीच पूजन करून तिचे दान करतात. अधिक मासात मन लावून पोथी वाचन श्रवण केल्याने मनात सुख शांती लाभते. उपवास करणाऱ्या स्त्रियांना अखंड सौभाग्य व पुत्रप्राप्ती यांचा लाभ होतो. तांबूल दान केल्यास सौभाग्य प्राप्ती, देवापुढे अखंड दीप लावल्यास लक्ष्मी प्राप्ती व मौन भोजनास पापनिवृत्ती याचा लाभ होतो. प्रतिदिन पोथीचा एक अध्याय वाचल्यास पुण्यलाभ होते. श्री अधिक मास महात्म्याचा प्रथम अध्यायाचे कथासार. कोणत्याही कार्याचा आरंभ करताना श्री गणेशाचे स्तवन करण्याचा प्रघात आहे. तसे केल्याने कार्याचा शेवट देखील शुभ होतो अशी सर्वांचीच धारणा असते. लेखक भक्तजन, कवी व इतर जन हाच मार्ग अनुसरित असतात. त्यामुळे जीवनातील क्लेश, अरिष्ट यांचे निवारण होते. तसे न झाल्यास त्यांची होत असलेली बाधा मंद स्वरूपात जाणवते. प्राचीन काळी एकदा हरिद्वार कुरुक्षेत्र येथे ऋषी मेळावा झाला. गालव, शुकेंद्र इत्यादी सर्व ऋषी त्यास हजर होते. कलियुगातील मानव प्राण्याविषयी त्यांची चर्चा झाली. जीवन, भक्ती, प्रपंच, परमार्थ, आचार, मानव जीवनात घडणारे पाप व त्यांचे क्षालन होण्यासाठी घडणारी ईशभक्ती, तीर्थाटन, दानधर्म यांची चर्चा मार्मिक रूपाने केलेली आढळते. मानवाच्या मृत्यूनंतर त्यास होणाऱ्या यमयातना, केलेल्या पुण्यामुळे त्यातून होणारी त्याची मुक्ती याविषयीची साधक बाधक चर्चा श्री विष्णू व लक्ष्मी यांच्यात झालेल्या संवाद रूपाने कथित केलेली आढळते. दुर्लभ असा नरदेह लाभून मानव प्राण्याचा जन्म होतो. सुखाने त्यांचे जीवन बहरते तर दुःखाने त्यास पीडा होते. म्हणून ईशभक्ती, धर्माचरण, तीर्थाटन, स्नानसंध्या करून परमार्थ साधावा. कृत, त्रेत, व्यापार, कृत, त्रेत, द्वापार आणि कलियुगातील मानवांचे वर्णानुरूप नियत आचार त्यांच्या धर्माचे पालन करण्यास कारणीभूत ठरतात. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र या चारही वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ वर्ण असून ते ईश्वराचे स्वरूप आहे. स्वर्गातील सुरवराप्रमाणे भूतलावर त्यांना मान आहे. त्यांचे म मनुष्याने पूजन करून पुण्य संपादन करावे. त्यांना निमंत्रित करून धार्मिक कार्य त्यांच्याकडून करून घ्यावे. तसेच त्यांना भोजन दक्षिणा देऊन त्यांचा निरोप घ्यावा. मानवाचे जीवन फलित करायचे झाल्यास मलमासात अन्नदान, धातुदान आणि गोदान करून केलेल्या पापांचे क्षालन करावे. मानवदेह तारून नेण्याचा हाच मूलमंत्र आहे असा या प्रथमाध्यायाचा एकूण कथासार आहे. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.